हाय, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आणि व्हिडिओ करण्याची इच्छा असणं आणि व्हिडिओ करणं खूप वेगळी गोष्ट आहे. पण आज इच्छा नसलेला व्हिडिओ आहे हा, इच्छा नसलेल्या टॉपिकवर बोलण्याचा व्हिडिओ हा. हा बदलापूरच्या जी घटना झाली त्याच्यावर व्हिडिओ. खूप वाईट वाटतं, खूप वाईट कंडिशन आहे सध्या ह्या जगात. ह्या जगातच म्हणणार आहे मी, भारत देश आपला, मातृभूमी आपली म्हणतात ना, लय वाईट घटना चालू आहे ते. आज लगातार चौथी पाचवी घटना ही जी बदलापूरची, पण सगळ्यात भयानक घटना ही. एवढ्या लहानशा चिमुरडी, वाईट वाटतं या सगळ्या गोष्टींना बघून. खूप वाईट वाटतं की ज्या मुली ज्या मुलांना जन्म देतात तेच मुलं पुढं जाऊन मोठे होऊन असं करू शकतात. आज व्हिडिओ करण्याचं एकच उद्देश आहे की भारतात मुली सुरक्षित नाही. हे मुलींनी जेवढ्या लवकर त्यांना कळावं हेच सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आणि मुली स्वतःची रक्षा स्वतः केली पाहिजे, का तर कुणी येणार नाही आहे मुलींची रक्षा करणारा की काय. खूप वाईट घटना घडत चालल्यात. ह्या माझ्या आठवड्यातला दुसरा व्हिडिओ आहे. खरं म्हणलं तर ही घटना अशी ह्या आठवड्यातली तिसरी चौथी घटना आहे. पहिली घटना आली की त्या नेत्राजी मंदिरात तिच्याबरोबर रेप केला गेला. दुसरी घटना, पहिली घटना ती झाली. दुसरी घटना आली ती त्या मुलीचे हातपाय कापून त्या दाऊदनी त्याचा मर्डर करण्यात आला. तिसरी घटना आली कालची जी कोलकातामध्ये झाली. आणि आत्ता कोलकाताच्या न्यूजला एक दिवस पलटला नाही तर ही आत्ताची चौथी घटना झाली जी बदलापूरची घटना आहे. खूप वाईट वाटतंय की आपल्या भीती वाटते मुलीला जन्म दिलेल्या त्या आयांना, भीती वाटते या जगातल्या सगळ्या मातांना की आज पुढं आपल्या मुली सुरक्षित नाही येते, याची लय भीती वाटते. मी एका मुलीची आई आहे. मला काय वाटायचं की मी सध्या सगळ्यात सगळ्यात टेन्शन आमच्याच घरात आहे, पण आज ज्या मुलीच्या घरात ही घटना झाली आहे त्या मुलीच्या आईवडिलांवर काय काय यातना झाल्या असत्या. असल्या माणसांना खरं तर सोडलं नाही पाहिजे सरकारने. ह्याला फाशीची शिक्षा लई छोटी गोष्ट आहे, ह्यांना फाशीच्या शिक्षेपेक्षा वाईट शिक्षा झाली पाहिजे. ह्यांना अशी शिक्षा द्या की ह्यांचं असं रोंगटं खडं झालं पाहिजे की दुसरेही कुठला माणूस असेल त्याला ही करताना लई बेकार फिलिंग यायला पाहिजे की नको, आपलं देशाचं जे कानून आहे ते खूप वाईट आहे की आपण जे करतोय त्याच्यावर एकदा विचार. व्हिडिओ करण्याचा एकच उद्देश म्हणजे माझा हाच आहे की वाईट आहे हो, खूप वाईट आहे महाराष्ट्रात. मला तर असं वाटतं की माझ्या राज्यात ही गोष्ट होती. हां, हे मराठी मावळे जे बोलतात ना, की आम्ही महाराजांचे विचार ठेवतो, की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ठेवतो. हे कुठं जाते तो विचार तवा जेव्हा हे असं घडतं? काय करतात हे लोक? म्हणजे किती वाईट वृत्ती असेल या लोकांची, वाईट विचार करण्याची क्षमता असेल या लोकांची. अरे बापरे, बोलताना सुद्धा वाईट वाटतं, शब्द निशब्द म्हणल्यासारखं. काय नाही काय नाही तरी वाईट आहे सगळं. नाराज आहे मन. मला वाटलेलं की माझ्याच लाईफमध्ये लय अडचण येते, लय प्रॉब्लेम होते. मी ह्या जगातली सगळ्यात प्रॉब्लेमदायी फॅमिली म्हणजे माझी आहे, की आमच्या घरात खूप प्रॉब्लेम्स येते, की माझ्या घरापेक्षा वाईट कुणाचंच नाही आहे. माझ्या मुलांचं वाईट झालं आहे, माझं वाईट झालं आहे, माझ्या नवऱ्याचं वाईट झालं आहे. पण खरं तर सांगू का, त्या मुलीच्या आईवडिलांना जाऊन विचारा ना की त्यांच्या मुलीसोबत किती वाईट झाले. आज मला वाटतंय की माझं दुःख मी थोड्या वेळासाठी विसरू शकते, की मी थोड्या वेळासाठी विसरून एक 5 मिनटं बसू शकते की माझ्याकडे काहीतरी पर्याय आहे माझ्या मिस्टरांना नीट करण्याचा. पण हे जे ज्या मुलीच्या आईवडिलांवर काय झालं असतील विचार, त्यांच्या मनात किती विचार येत असतील की आपल्या मुलीबरोबर हे काय झालं. मुलांसाठी पण हा व्हिडिओ आहे, मुलांनी मुलांची वृत्ती बदला. आपण एका मुलाला जेव्हा मोठं करतो ना, तर कुठलेच आई वडील म्हणणार नाहीत की मी माझ्या मुलाला असं मोठं केलं, की मी माझ्या मुलांना हे वळण लावलं. सरकार जर खरंच शिक्षा सुनवत नसेल ना, तर त्यांनी त्या माणसाला, त्या नीच माणसाला त्यांनी ह्या महाराष्ट्रातल्या पब्लिकच्या हाती सोपवावं. आणि ह्या महाराष्ट्र, खरं तर आपला भारत देश हा लोकशाही आहे, तर खरं तर लोकांवरच डिपेंड असायला पाहिजे असलेला देश आहे हा. जेव्हा आपण वोट करतो, जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीला निवडून आणतो, तेव्हाच तो व्यक्ती त्या पदावर बसतो. तर मला असं वाटतं की जो व्यक्ती आहे हा नराधम, त्याला माणसांच्या हवाली केलं पाहिजे आणि त्याला अशी शिक्षा झाली पाहिजे की माणसाने त्याला असं तुडवून तुडवून मारलं पाहिजे, त्याच्या असं तुडवून तुडवून त्याचा जीव घेतला पाहिजे, नाही तर त्याचा असा नरडीचा घोट घेतला पाहिजे. माझं भाषण, मी खूप वाईट शब्द येतात माझ्या तोंडात, खूप शिवीगाळ येते माझ्या तोंडात, पण हे यूट्यूब आहे, हे पब्लिक प्लॅटफॉर्म आहे, म्हणून मी जास्त आज एक डॉक्टर पण सुरक्षित नाही राहिली या जगात. जी डॉक्टर लोकांना जीव देते, जी डॉक्टर एखाद्याचा जीव वाचवते, ती डॉक्टरसुद्धा जर आज ह्या जगात, ह्या धर्तीवर सुरक्षित नाही आहे ना, तर कुणी नाही. एक आपला प्राण जो आपल्याला जीवनदान देतो ती व्यक्ती जर सुरक्षित नाही, सगळ्यात वाईट ही बदलापूरची घटना आहे, याचा मी जाहीर निषेध करते. आणि खरंच त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. जे लोकांना जर वाटत असेल की माझं भाषण आहे तर बाय. निशब्द, काहीच नाही बोलण्यासाठी. इथून पुढं.